लोकांचा कर टॅक्स घेतात, लोकांना सोय देत नाही. असे तुटलेले फुटलेले रस्ते लोकांच्या नशिबी मारले आहे. तुम्ही खुर्ची सोडा, फुकटचा पगार सोडा. जर हे रस्ते तुम्हाला बनवायचे नसेल, नागरिकांची सोय करायची नसेल तर फुकटचा पगार घेणे बंद करा, नोकरीचा राजीनामा द्या आणि त्या नोकरीवरती जो पात्र असत, हे काम पूर्ण करणारा अधिकारी असेल त्याला तिथं बसवा, जो जनतेची समस्या सोडवेल असा.
काय रस्ते तुमच्या काळात काही नाही, आम्हाला काय कळा ना भाऊ.
भाऊ, या रस्त्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
तुम्हीच बघा तुमच्या दौडीने किती खड्डे बिड्डे. कालच आमची गाडी स्लिप झाली.
काल भाऊंची गाडी स्लिप झाली आहे आणि इथून लोकांना होणारा त्रास व या इथं चाललेल्या प्रशासनाचा निष्काळजीपणा कामाविषयी यावरती आपण ती सविस्तर बातमी पाहणार आहोत. हा रस्त्याचा मार्ग बर्डिया वाचनालय ते चंद्रभागा लॉन्स ह्या रस्त्याची चाळणी झालेली असून हा रस्ता न वापरण्यालायकीचा झाला असून तरी सुद्धा इथलं दळणवळण मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही गाड्यांची आवक जावक पाहू शकतात. जाऊन गाड्या. नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे पोलीस डायरी न्यूजमध्ये. आणि आज आपण ह्या मनमाड शहरातल्या तुटलेल्या फुटलेल्या रस्त्याची, ज्याचा अत्यंत चाळण झालेल्या रस्त्यांची आढावा न्यूज घेणार आहोत. अरे लाजा वाटू द्या लाजा. काय खुर्चीवरती बसते नुसतं, शिक्षण घेतलं, पद कमवलं आणि रस्त्यावरती काय रस्त्याची अवस्था चालू आहे, काय रस्त्यांची अवस्था झाली. बाहेर निघाल्याशिवाय जनतेची काय समस्या आहे तुम्हाला दिसणार नाही. कोणी तक्रार केली तेव्हाच रस्त्याचं काम करायचं, हा काही मार्ग बरोबर नाही. रस्त्यावरती उतरा, बाहेर या आणि जनतेची काय समस्या आहे तिच्यावरती लक्ष द्या. गाड्यांची अवस्था, हे खड्डे कसे पडले याच्यावरती लक्ष द्या. कोणाचा जीव जाईल का जीव नाही जाणार याच्यावरती लक्ष द्या. कधी होणार आहे रस्त्याचं काम? नाही काय तर याच्यामध्ये मुरुम माती तरी टाकून द्या, कोणाचा जीव वाचवा. उद्या जर इथं काही जीवितहानी झाली, कोणाचा जीव गेला तर याचा जिम्मेदार कोण असणार? मुख्याधिकारी शेषराव चौधरी, मनमाड नगरपालिका, बांधकाम विभाग. पा रस्त्याची अवस्था, पावसाचे दिवस असून सुद्धा रस्ते हे खड्डेमय झाले आहे. याची जिम्मेदारी कोण घेणार आहे? नागरिक त्रस्त झाले असून अधिकारी फक्त खुर्चीवर बसून एसीची हवा खात आहे, पंख्याची हवा खात आहे आणि फायलींचे पाने पलटत आहे. याचा जिम्मेदार कोण? लाजा वाटू द्या लाजा. नाही काय तर पगार घेताय तेवढं तर काम करा, पदाचं भार सांभाळा. गाड्या घेतल्या पण रस्ते नाही, अशी अवस्था मनमाड शहराची झाली असून नागरिक मोठ्या प्रमाणात त्रस्त झाले असून उद्या काही मोठी जीवितहानी घडली तर याचा जिम्मेदार कोण? तर याचा जिम्मेदार मनमाड नगरपालिका बांधकाम विभाग असणार आहे. आपल्या पदाचा गैरउपयोग करून रस्त्यांवरती लक्ष न देणाऱ्या अशा अधिकाऱ्यांवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी लोकांची मागणी आहे. मी पण एक नागरिक आहे, मी इथला स्थानिक आहे, ही मागणी माझी सुद्धा देखील आहे. आणि पावसाळ्याचे दिवस असून याच्यावरती कुठल्याही प्रकारचं प्रशासन हे लक्ष देत नाहीये.
काय रस्ते आहे तुमच्या काळात काही नाही, आम्हाला काय कळा ना भाऊ.
लोकांची.
अशा कामामध्ये निष्काळजी असणाऱ्या अधिकाऱ्यांना शासनाने बडतर्फ करून त्यांना घरी बसवावे व त्यांना कामावून काढून द्यावे. हे पहा खड्डे, गाड्या आहे लोकांपण पण चालवायला रस्ते नाही. असा निष्काळजीपणा प्रशासनाने मनमाड नगरपालिकेने लावला असून ह्या प्रश्नांवरती आवाज उचलायचा तर आवाज उचलन तेव्हाच मनमाड नगरपालिका ही काम करणार आहे का आणि काम करणार आहे का? खुर्च्या सोडा अधिकाऱ्यांनो, मनमाड नगरपालिकेनो, मुख्याधिकारी शेषराव चौधरी खुर्ची सोडा. रस्त्यावरती आज जनतेची काय समस्या आहे हिच्यावरती जनतेची काय समस्या आहे ही तुम्ही स्वतः येऊन बघा. ह्या खड्ड्यातून स्वतः तुमची गाडी घेऊन जा, पायी पायी चालून बघा, तेव्हा तुम्हाला जनतेचा प्रश्न कळत आणि त्यांच्या जीवावरती काय बीतते हे कळत. कोटी कोटी रुपयाचे रस्ते पाण्यात जाऊ राहिले, लोकांकडे चालवायला गाड्या आहे पण खड्डेमय रस्ते आहे.
लय पैसे खाल्ले लोक.
हा हा हा. अवस्था
एक एक हप्त्यामध्ये नवीन बनवल्या रस्त्यांची जर अवस्था अशी होत चालली, सर्रासपणे जनतेच्या महसुलाची लूटमार चालली आहे.
तुम्हाला होतो.
म्हणूनच पैशावाले पैशावाले होत चालले आणि गरीब माणूस हा गरीबच होत चालला आहे.
हा.
ह्या तुटलेल्या फुटलेल्या रस्त्यांचं, ह्या पडलेल्या खड्ड्याचं, साचलेल्या पाण्याचं श्रेय कोण घेणार? मोदी घेणार का मनमाड नगरपालिका घेणार का हायवे मॅन नितीन गडकरी घेणार? कुठं आहे हे सगळेजण? आमदार खासदार घेणार? ही स्थानिक आमदार खासदार नगरसेवक कुठं गेले?
हम्म. हा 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 हा.
रस्त्याच्या विकास कामाच्या नावाखाली रस्त्यांमध्ये नुसते खड्डे बनवले आहे. पैसा कुठं गेला, विकास कुठं गेला? विकास नावाच्या कामाखाली कोट्यवधी रुपये लंपास केले आहे. तर माझं म्हणणं आहे की प्रशासनाने यावरती आवर्जून लक्ष द्यावे, पंख्याची हवा सोडावी, एसी मधून बाहेर पडावे आणि शहराचा एक फेरफटका मारून या रस्त्यांची काय दुर्दैवी अवस्था झाली आहे यावरती लक्ष द्यावे आणि जनतेचं काय म्हणणं आहे हे पण ऐकून घ्यावं. खड्डेमय झाले आहे रस्ते. पावसाळा चालून जुम्मा जुम्मा आठ दिवसच झाले असून हे रस्ते खड्डेमय झाले आहे. रस्त्यावर माणूस गाडी चालवतोय का खड्ड्यांमध्ये गाडी चालवतोय हे कळेनासं झालं आहे. आणि याची दखल प्रशासनाने घ्यावी व जनतेवरती आवर्जून लक्ष देऊन त्यांची भावना जाणून नाही काही मुरुम माती टाकून तरी हा रस्ता लेवल करून द्यावे, जेणेकरून नागरिकांना पावसाळा तरी पार पाडता येईल. आणि जर या रस्त्याचा टेंडर मंजूर झाला असेल तर हा रस्ता त्वरित बनवण्यात यावा.
हा रस्ता वळण दळणाचा एक मुख्य मार्ग असून इथून लहान मुले मुली शाळेत जात असतात, वृद्ध व्यक्ती घरी जात असतात, बाजाराला जात असतात. ह्या रस्त्यालाच आठवडे बाजार मोठ्या प्रमाणात भरतो आणि इथं असे खड्डेमय रस्ते असल्यामुळे नागरिक खूप मोठ्या प्रमाणात त्रस्त होत आहे. जर उद्या उठून एखाद्याचा जी जीवितहानी झाला, एखाद्याचा हात मोडला, पाय तुटला तर संबंधित अधिकाऱ्यावर, प्रशासनावरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल व्हावा अशी मी पोलीस डायरी न्यूजतर्फे मागणी करतो.
जिम्मेदार.
गरोदर महिलेला ह्या खड्ड्याहून नेताना आणताना खूप अडचणींचा सामना करावा लागतो. ही सत्य परिस्थिती जाणून घ्या तुम्ही. ह्या रस्त्याचे अत्यंत चाळणी झाले असून आता तुम्ही पाहत असणार तर शालेय विद्यार्थ्यांची शाळा सुटल्या असून त्यांना रोज ये जाण्याची किती मरणाची अवकळा करावं लागत आहे, किती कसरत करावी लागत आहे आपण पाहू शकता. तारेवरची कसरत करावी लागते, मरण यात्रा सहन करावी लागते.
हा आ- अक्रम शेख.
हो. अक्रम शेख भाऊ, तुमचं काय नाव?
फिरोज.
फिरोज.
अक्रम भाऊ आणि फिरोज भाऊ हे इथले स्थानिक नागरिक असून या रस्त्याविषयी ते आपले दोन शब्द मांडणार आहेत. भाऊ, या रस्त्याविषयी आपलं काय म्हणणं आहे?
हा, तुम्हीच बघा तुमच्या दौडीने किती खड्डे बिड्डे. कालच आमची गाडी स्लिप झाली.
काल भाऊंची गाडी स्लिप झाली आहे आणि इथून कसरत करावी लागते आणि खूप मोठ्या मुश्किलने हा रस्ता हे पार करतात. भाऊ, तुम्हाला काही म्हणायचं आहे?
ते म्हणायचं आहे, फक्त रस्ता दुरुस्त करून द्या, बस, बाकी काही नाही.
तर हा रस्ता दुरुस्त झाला तर नागरिकांचं म्हणणं एवढंच आहे, हा रस्ता दुरुस्त व्हावा, प्रशासनाने याच्यावरती काळजीने जाणीवपूर्वक लक्ष द्यावा.
मग.
रस्त्याचं काम लवकर झालं पाहिजे, बाकी काही नाही.
तुम्हाला अडचण होती का जाण्या येण्यास?
जायला येण्यासाठी हां, लहान मुलांना आहे ना, तिथे गाड्या स्लिप होत आहे.
रोज यायचं जायचं का तुमचं?
हो, शाळेत मुलांना नेण्यासाठी रोज त्रास होतो.
थोडं मागे.